खामगाव येथील पेसोडे यांच्याविरुद्ध अविश्वास ठराव मंजूर झालेला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील सर्वात मोठी बाजार समिती असलेल्या खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुभाष पेसोडे यांच्या विरोधात आज अविश्वास ठराव पारित झाला आहे. माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्या अधिपत्याखाली असलेली एकमेव संस्था देखील हातची गेली आहे. दिलीप कुमार सानंदा यांना मोठा धक्का मानला जात आहे. नगरपालिका निवडणूक काळात घडलेल्या या घडामोडीमुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली उडाली आहे. खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुभाष पेसोडे हे गेल्या काही दिवसांपासून मनमानी कारभार करत होते. माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी बाजार समितीच्या कारभारात मोठ्या प्रमाणात ढवळाढवळ सुरू होती. सानंदा सांगतील तसा कारभार सुरू होता. संचालकांना विश्वासात न घेता सभापती पेसोडे निर्णय घेत होते. यामुळे संचालकामध्ये फेसवडे यांच्याबाबत असा दोष निर्माण झाला होता. दरम्यान तीन नंबर रोजी अठरा पैकी बारा संचालकांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे सभापती बेसवडे यांच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता. यावर मतदान घेण्यासाठी चौदा नोव्हेंबर रोजी बाजार समितीच्या टी एम सी वार्डमध्ये विशेष सभा बोलावण्यात आली होती. या सभेच्या पार्श्वभूमीवर टी एम सी यार्डमध्ये तगडा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. सकाळी अकरा वाजता सभेला सुरुवात झाली. या सभेला अठरा पैकी तेरा संचालक उपस्थित होते. यावेळी अविश्वास ठरावाच्या बाजूने बारा संचालकांनी मतदान केले, तर केवळ सुभाष भेसोडे यांनी विरुद्ध मतदान केले. त्यामुळे पेसोडे यांच्या विरोधातील हा विश्वासराव बारा विरुद्ध एक अशा मतांनी पारित झाला. त्यामुळे सुभाष पेसोडे हे बाजार समिती सभापती पदावरून पायउतार झाले. माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्यासाठी हा खूप मोठा धक्का असून यामुळे त्यांच्या अधिपत्याखाली असलेली एकमेव संस्था देखील हातची गेलेली आहे.